नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता रात्रीचे 1 वाजलेत, परफेक्ट 1 वाजलाय. आणि तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी जो ब्लाऊज कटिंग केलेला दाखवला होता, पेपर कटिंग दाखवल्या होत्या, तर झालं असं, नंतर स्वयंपाक, एक तर तब्येत ठीक नाही आहे, स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे झाले तर, आणि मला झोप येईल म्हणून मी जेवले नाही आणि गोळी पण नाही घेतली, कारण थोडी तब्येत ठीक नाही आहे. पण ब्लाऊज देणं पण गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला बोलले की मला ब्लाऊज द्यायचे लग्नाचे येतं, तर आता 1 वाजलाय आणि एक ब्लाऊज रेडी झालाय शिवून, फक्त त्याला लटकन लावायचं राहिलंय बाकी, आणि नॉट आणि लटकन लावायचं राहिलंय. तर हा ब्लाऊज आहे सुंदर झाला शिवून, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, 38 साईजचा आहे. तर नंतर रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवणच मी कसा झालाय कसा नाही ते. आणि तुम्ही म्हणता ताई कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ नाही टाकला, तर तुम्हाला माहिती आहे की मला स्वतःचे स्वतः व्हिडिओ शूट करता येत नाही, कारण जर कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ जर तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणलं तर कोणतरी कॅमेरा पकडायला लागतो किंवा स्टँडला लावायला. तर स्टँड आहे ते आमचं सरळ स्टँड आहे, ज्यावेळेस आपल्याला फेस टू फेस बोलायचंय किंवा व्हिडिओ बनवायचा आहे, फक्त बोलायचं व्हिडिओ बनवायचा आहे, त्यावेळेस ते स्टँडला मोबाईल लावता येतो, त्याच्यावरती ऍडजस्ट वगैरे काही करता येत नाही. तसं मला स्टँड पण घ्यायचंय, जेणेकरून मला स्वतःचे स्वतः व्हिडिओ शूट करता येईल, तुमच्यासोबत सगळे व्हिडिओ शेअर करता येतील. तर मला तसं सजेशन द्या, तुम्ही जर एखादं तसं स्टँड बघितलं असलं तर लिंक वगैरे किंवा त्या स्टँडचं नाव वगैरे काय आहे ते जर तुम्हाला काही त्यातली माहिती असेल तर मला सजेशन करा की कसं स्टँड घ्यायला पाहिजे काय. कारण जर म्हणजे आता समजा मी मशीनवर बसले तर स्टँडला मोबाईल लावल्यानंतर पाहिजे तसं म्हणजे वर खाली, खालचं दाखवायचं असल्यावर खाली त्याचं तोंड झालं पाहिजे, असं पाहिजे. मी भरपूर सर्च केलं पण मला तसं काही मिळालं नाही. तर तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही मला सजेस्ट करा. आणि जी साडी रील्समध्ये दाखवली बऱ्याच ताईंना आवडली ती साडी. एका ताईंनी कमेंट पण केली की ताई त्यांना विचारा कुठून घेतली, तर नक्की विचारीन ताई, टेन्शन घेऊ नका, विचारीन मी कुठून घेतली ती. आणि ज्यावेळेस त्या ताई ब्लाऊज घ्यायला येते तेव्हा. तर साडी पण मी हे बघा, साडी इथे हिला बिडिंग फॉल करायची राहिली अजून. एक ब्लाऊज आहे तो सकाळी मला 9 वाजता द्यायचा आहे, त्या ताई राहतात कामोठ्याला, तर त्यांचा ब्लाऊज आहे तो पण लग्नाचाच ब्लाऊज आहे. जसं मी तुम्हाला बोलले की हा ब्लाऊज आहे तो 44 साईजचा आहे. आणि हे बघा, अस्तर पण इस्त्री करून ठेवले मी, एकदम परफेक्ट अस्तर तर मिळालं नाही तरी पण होतंय सूट, हे बघा सूट होतंय त्याला. तर इस्त्री करून ठेवले अस्तरला, कारण अस्तर आहे ते मी एकदाच आणून ठेवते तर थोडेफार चुरगळतात, मग मी इस्त्री करून घेते. आणि पेपर कटिंग तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलीच मी, त्या 44 साईजची पेपर कटिंग करून घेतलेली प्रिन्सेस कटची, कारण पेपर कटिंग करायची मला गरज नाही. तुम्ही म्हणता की ताई मग तुम्ही डायरेक्ट का कटिंग केला नाही, तर तुम्हाला थोडंसं सांगते त्याबद्दल की तुमच्याकडे पण असे जर ब्लाऊज आले तर तुम्हाला पण प्रॉब्लेम यायला नको, त्यासाठी सांगते. कधी कधी काय होतं, मोठ्या साईजचा ब्लाऊज असतो आणि ब्लाऊज पीस आहे तो कमी असतो, तर त्यावेळेस काय करायचं, अस्तर आहे तो जरी 1 मीटर असला तर बाहीची उंची आहे 12.5 आणि ब्लाऊजची उंची आहे शिवून 15.5. तर तुम्ही सांगा त्याच्यामध्ये 44 साईजचा ब्लाऊज कसा बसेल. त्यावेळेस काय करायला लागतं, पेपर कटिंग करायची, म्हणजे पेपर कटिंग अस्तरवर ठेवायची, म्हणजे अस्तर पण ऍडजस्ट होतं आणि अस्तरच्या पट्ट्या वगैरे त्या उरतात आपल्याला पट्ट्या लावायला, नाहीतर मग काय होतं 1 मीटर अस्तर पण पुरत नाही. तर त्यावेळेस पेपर कटिंग करून घ्यायची, अस्तरवर ठेवायची, अस्तर कटिंग करून घ्यायचं आणि नंतर अस्तर ब्लाऊजवर ठेवून ऍडजस्ट करून ब्लाऊज कटिंग करायचा. त्यामुळे काय होतं, मोठ्या साईजचा जरी ब्लाऊज असला तरी कमी अस्तरमध्ये आणि कमी ब्लाऊज पिसामध्ये ऍडजस्ट होतो. तर जसं मी आता तुम्हाला सांगितलं तसं करायचंय. तुम्हाला ह्या आयडिया आल्या पाहिजेत. तुमच्याकडे एखादा ब्लाऊज आला मोठ्या साईजचा तर घाबरून जायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही आणि तुम्हाला टेन्शन येऊ नये किंवा काय करावं ते कळालं पाहिजे, त्याच्यासाठी मी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे, आंघोळ मग देवपूजा, सगळ्या घरातले कामं, तर मग तो ब्लाऊज कधी होणार. तर आता 1 सव्वा 1 वाजून झोपेपर्यंत 1:30 वाजतोय आणि परत 3ला उठायचंय, म्हणजे 1-1.5 तास मी झोपणार आणि 1.5 तासांनी उठणार. उठल्यानंतर तुम्हाला दाखवते मी उठले की नाही उठले ते रिअलमध्ये, कारण तुम्हाला असं वाटायला नको की ताई आम्हाला खोटं बोलतात, असं नको वाटायला. आणि 1 वाजलाय का नाही तुम्हाला दाखवते. हे बघा आता 1 वाजलाय परफेक्ट. म्हणजे तुमच्यापासून मी चोरून लपून काहीच नाही, जे आहे ते रिअलमध्ये दाखवते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असताना चॅनलवरती, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा तुम्हाला ते नोटिफिकेशन येईल, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल, त्याच्यासाठी सांगते. माझी तब्येत का बिघडली तुम्हाला तर माहिती आहे. कंटिन्यू जसं शिफ्टिंग झालंय तेव्हापासून कंटिन्यू धावपळ चालू आहे, हॉस्पिटल पण चालू आहे. तर मला असं वाटतं की त्याच्यामुळं मला थकवा आलाय आणि चेहऱ्यावरून तुम्ही म्हणता की ताई मस्त गुबगुबीत झाल्या का, काय झाले तुम्हाला, पण खरं सांगते मी तुम्हाला ताई, मी दिवसभर बिना अन्ना पाण्याचं ज्या हॉस्पिटलला मी जेव्हा जायचे तेव्हा त्या ताई होत्या माझ्यासोबत, त्या पण बोलल्या, बघितलं त्यांनी, त्या पण मला बोलल्या अहो तुम्ही पाणी पित नाही, तुम्ही बाथरूमला जात नाही, दिवसभर काही खात नाही, तर तुमचं कसं व्हायचं. तर मला सवय झाली माझ्या शरीराला, मला काही वाटत नाही. आणि दिवसेंदिवस, आधी मी एकदम बारीक होते, आता मी दिवसेंदिवस फुगत चालले. तर असं नाही की माझं खाणं वाढलंय का मी दिवसभर लय पाणी पिते, 2-3 वेळा जेवते, असं नाही. दिवसभर उपाशी जरी असले, जरी काही खाल्लं नाही, जरी पाणी पिलं नाही, जरी मी काही केलं नाही, तरी पण माझी तब्येत दिवसेंदिवस मस्त गुबगुबीत होत चालली, कारण ही समर्थ कृपा आहे म्हणून मी अशी गुबगुबीत झाले. तर खरंच म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी, तशातली कथे. आणि आपल्या मुलांसाठी आपल्याला करायचंय, स्ट्रगल करायची, कष्ट करायचे. कष्ट नाही केलं तर आपल्याला कोण देणार आहे? काम करणं गरजेचंच आहे. किती तब्येत बरी नसली, काही नसलं तरी करणं गरजेचंच आहे. तर तुमच्या ताईला असाच सपोर्ट करा. आणि चला आता मी थोड्या वेळ आराम करते, कारण तुम्हाला आवाजावरून समजतच असेल, तब्येत बरी नसली, काही नसले तरी काम करणं भागच आहे. आणि लग्नाचे ब्लाऊज येतं आणि लग्नाचे नसते तर सांगितलं पण असतं की ताई होणार नाही तर 1-2 दिवसांनी लेट देते. पण असं नेहमीच होतं की आपले काही प्रॉब्लेम असतात आणि त्याच्यामुळे ब्लाऊज राहतात आणि मग एकदाच आपल्यावर लोड येतो त्या ब्लाऊजांचा. तर काही ताई अशा पण म्हणतात की ताई तुम्ही मग एवढे ब्लाऊज घेत नका जात जाऊ, पण काम करणं पण गरजेचं आहे, ब्लाऊज घेणं गरजेचं आहे. काही ताईंचे ब्लाऊज भरपूर दिवसापासून ठेवलेले असतात, मग त्यांचे काहीतरी फंक्शन निघलं की द्यायला लागतो. आणि आता समजा मी तुम्हाला बोलले मी देते 10 तारखेला, मी देते 15 तारखेला, आणि मध्येच माझं काही काम आलं, मला बाहेर कुठे जायला लागलं, तर मग ते काम राहून जातं आणि मग एकदाच लोड येतो, असं होतं. आणि मी जेवढं काम करीन तेवढे मला पैसे येतील, कारण जर काम कमी केलं तर कमी पैसे येतील, मग आपले खर्च भागणार नाहीत. काम जास्त केलं तर आपले सगळं ऍडजस्ट होतं, तर त्याच्यासाठी जास्त काम करणं गरजेचं आहे. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच, समर्थ कृपा आहे, त्याच्यामुळे चाललंय सगळं. तर चला आता आराम करते आणि नंतर भेटूया 3 वाजता.